काय हातावर काहीच नाहीये.
हे घेणार आहे बाळा.
कोलंबी द्या, कोलंबी. कोळंबी दे, कोळंबी.
बसा बसा बसा.
तुम्ही दोघी सारख्याच वयाच्या असतील.
ती म्हणे एवढीच
काय घेतला तर मी रडेन. मी रडेन.
मान ठेवायला.
ते काय खाल्लेलं सकाळपासून थोडासा घ्या होता.
अरे नको, खरंच नको ताई. थांब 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 थांब. बस बस बस.
आहे ना तुमचा वाट.
अरे नको नको टाकू, नको टाकूस.
माझी पूर्ण गाडी आहे ना तुझ्याच गिफ्टने भरलेली आहे मागे.
मागे मागे सर, मागे सर.
ताट बघा किती छान साफ केलंय.
हे असंच जेवायचं असतं. मी घरी पण नेहमी असंच जेवतो.
एक तास झाला. चला चला.
ही आहे ना, ही ही एखादी सुनबाई दाखवणच नाही आता.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना?
हो, मजेत.
मजेत. काल खूप धमाल केली आहे आणि आज येणार आहेत आमचे पाहुणे आणि पाहुण्यांसाठी काय करायचं आहे तर पहा, आज आहे माशांचा बेत मस्त. हे बघा, पण आज खूप दिवसांनी आले आहेत, पहिल्यांदा येत आहेत आपल्या घरी.
एवढे मासे, मासे खाण्यासाठी.
मग पालघर म्हटलं की मासे येतात डोळ्यासमोर, मग आपण ताजे ताजे मासे बनवलेच पाहिजेत की नाही. हे बघा, मस्त ताजी ताजी सुरमई आणलेली आहे, पापलेट, मुशी, दाढा, बोंबील, कोळंबी. क्या खाओगे बताओ? बोंबील फ्राय करूया, मस्त छान लुसलुशीत कुरकुरीत बोंबील फ्राय करूया.
हे फ्राय,
आणि याचा आपण करूया आंबा नाही, हे वांग वांग बटाट करूया.
रस, वांग, वांग बटाटा आणि कोळंबी फ्राय.
हा, वांग बटाट कोळंबी करूया. सुरमई फ्राय करूया, सुरमई मसाला फ्राय करूया, ठीक आहे.
हां,
आणि बोंबील रवा फ्राय करूया.
रवा,
आणि हे बो मुशी, मुशीचं कालवण, हा मुशीचं कालवण करूया.
रस्सा. हां, चालेल.
आणि दाढा पण फ्राय करूया. पोळ्यांचं पीठ आपण मिक्स करून ठेवूया, म्हणजे ते छान उमललं जाईल.
म्हणजे हां, नवीन पटापट काढून जाईल.
हा हा मग नंतर एका बाजूला तुम्ही काढा, एका बाजूला मी, असं दोघांनी दोन बाजूला करून घेऊया.
हो हो
हे धुवून घेऊया पटापट मासे. चलो स्टार्ट. पाहुणे कोण येणार आहेत ते मी तुम्हाला नाही सांगितलं बरं का. तर पाहुणे नाही तर माझा भाऊ येणार आहे. भावाचं माझ्या नाव आहे दुर्गेश भोईर, घरचा स्वाद. आणि मंदा काकी येणार आहेत आणि मंदा काकींच्या बहीण आहेत तर त्याही मावशी येणार आहेत. आणि येणार आहे आश्मिक, आश्मिकचे मेहुणे, असे सगळेजण आहेत. काल रात्री उशीर झाला त्यामुळे हॉटेलला स्टे होता, हॉटेलला सगळे थांबले होते. इथे आलेत ना, मग घरी यायचं, जेवायचं आणि त्याच्यानंतरच मगच निघायचं बरं का. त्यामुळे म्हटलं की आता जरा आता ना आराम करू दे, आराम वगैरे केल्यानंतर मग ते घरी येतील. आता पहिले आम्ही पटापट पटापट सगळं जेवणाचं आटपून घेतो. काय ताई?
हो हो हो, सुरुवात करूया.
हो का नाही ताई? करायचं का ताई सुरुवात?
आता मासे आपण आधी मॅरिनेट करून ठेवूया मस्त छान असे. लाल तिखट मसाला, हिरवं वाटण एक चमचा. आता मासे आधी फ्राय करायला घेऊया. कुटलेला लसूण, पापलेटपासून सुरुवात. चला आता काढून लगेच दुसऱ्या तव्यावर. आता सुरमई फ्राय घ्यायला, मस्त रवा फ्राय. सुरमई तुटते ना, त्याच्यामुळे कशी जरा रवा फ्राय केलेलीच बरी असते सुरमईला. या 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 या.
बाबू झोपलाय, दमला बाबू कालपासून.
बाबू बाबू दमला काल, खूप दमला काल.
दमला ना?
Thank you thank you thank you.
अरे वा,
बसा बसा बसा.
सुंदर.
करणार काय करणार?
ये ये बस बस.
वा, सुंदर.
या काकी मावशी या. मस्त.
सगळं आवरावर चालू वाटतं तुझे.
हो तेच आमचं. बसा ना, बसा मावशी या.
कशी आहे तब्येत? बरी आहे?
मस्त. हा हा व्यवस्थित.
कधी स्कूलला
Thank you.
नाही, ओवी रात्री आजीकडे राहिली बोईसरला. बोलते मला नाही यायचं, मला आजीकडेच थांबायचंय.
धन्यवाद.
म्हटलं राहा.
ओवीचा फोटो बघितला आम्ही आता.
मग ती उठलीच नाही अजून झोप.
आई बसा
आहे
आहे
बसा
या या
आहे
बसा बसा बसा.
दोघी दोघी सारख्याच वयाच्या असतील.
सांगते ना मी.
या आता आई थांबा आता, आता पळू नका.
असू दे, असू दे. राहू दे, राहू
ते ते लगेच ते
दे, असू दे, असू दे.
आता तुम्ही एकटेच राहिले, मग देऊ का मी?
काय?
तसं चालेल का?
हा, चालेल चालेल.
हा चालेल ना? कम्फर्टेबल आहेत ना?
हो हो, कम्फर्टेबल.
थोडंसं गव्हाचं पीठ असतं, तांदळाच्या पिठाचे असतं.
चहा बरोबर मस्त लागला
छान बनवलेत.
हा हो, मस्त लागतात गरम गरम चहावर खायला खूप छान लागतात.
चहा बरोबर. कडक करायची चहा बरोबर कडक.
हा, पण चहावर खाताना थोडेसे कडक केले ना की अजून भारी लागतात.
तुम्ही बसले ना जेवायला?
छान बनवलेत एकदम मस्त.
आता आपण स्पेशल चहाचा एक कार्यक्रम करू है ना, पोळ्यासाठी.
हो,
छान आहे, टेस्ट मस्त आहे, याची पण मस्त आहे.
वांग, हा वांग कोळंबी.
हम्म. मी कधीतरी उपासातच घावते.
हा हो, लास्ट टाइम पण नाही का उपवासच होता काकींचा. त्या दिवशी आपण बिर्याणी खायला गेलो तेव्हा आपण काकींनी शाकाहारीच खाल्लेलं.
हो,
काकी वार बघून येतात.
म्हणून जास्त उपवासाचं हे ठेवायचं नाही.
हा ना, काकी वार बघूनच येतात. लास्ट टाइम पण आम्ही एकत्र बसलो गेलो जेवायला तेव्हा पण शाकाहारी जेवले, आजही शाकाहारी.
थांबा थांबा.
कोळंबी आहे नाही, हा मुशी मुशी.
नाही नाही, उशी आहे.
ऐ मी खाली वागते ना, ताट नको उचलू, ठेव ठेव.
कशाला? नाही रसा.
कोळंबीचा देऊ?
नाही नाही, झाला का रसा?
हा मुशीचा कालवण आणू का अजून?
नाही, नको नको.
तुम्ही सांगा, तुम्हाला नक्की आवडलंय ना?
हो हो.
हा, आता तुम्ही म्हणा रोज नॉनव्हेजच खाता, आमच्याकडचं नॉनव्हेज आवडलं का नाही?
इथे ठेव, डाळ देते ताई.
हा काकीने दिला.
आणि नाही नाही नको, आहे ना मग.
कोळंबीचा देऊ अजून थोडासा? ती कोळंबी ना थंड झाली का अजून छान लागते आम्हाला गरम गरम पेक्षा.
छान छान झाले.
म्हणजे ती अशी थोडी आटते ना आणि ती घट्ट घट्ट होते मग
कालवण दोन्ही पण मस्त झाले. हम्म.
नको नको, बस झालं.
कोळंबीची. योगेश आता काय देऊ?
नाही, बस बस, झालं झालं
थोडासा भात.
काय ग एवढं
हा
झालं झालं.
टाकलं खायचं ना.
मग मच्छी फ्राय देऊ? नुसती मच्छी खा,
नाही, मी
ताई यांना भात द्या ना ताई.
मस्त छान.
त्यासाठी लास्टला ठेवते.
थोडंसंच अजून आहे. आता घे एक एक
हा पण नको.
आता नावावर रिअल गेलं.
पापलेट, एक पापलेट, एक एक पापलेट घे.
नाही नाही, छो ही छोटी द्या, ही छोटी द्या.
हे बघ छोटीशी.
हा बस बस बस.
तुला काय देऊ?
नको.
हा
आहे.
मान ठेव.
कुठे काय खाल्लेलं सकाळपासून?
अरे नको, खरंच नको ताई.
थोडासा घे थोडासा.
थांब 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 थांब.
मी सांगितलं तुमचा मान ठेवला.
बस बस बस. अरे नको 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 टाकूस. डाळ मस्त आहे म्हणून घेतोय मी.
आता तुम्ही पण वाढा, तुमचं मान पण ठेवणार.
मावशी तुम्हाला काय देऊ? हा
मला भात भरपूर झाला.
भात भरपूर.
<laughs> मी एवढंच ना नाही नाही सुक्क नाही आहे नाही काय नाही मला टाकायला नाही आवडत, जेवढं न- वाढले तेवढं संपलं पाहिजे.
कोळंबीचं हे देऊ? कोळंबी देऊ थोडीशी? ते मम्मी सारखं, आमच्या आईंसारखं आहे, थोडासाच असा रस्सा काढला. देऊ कोळंबी थोडीशी? नाही पण भातावर काहीच नाहीये.
हे घेणार आहे बाळा.
कोळंबी द्या, कोळंबी. कोळंबी देते कोळंबी खा.
ते हसतं लागलं. दिली.
काय?
आश्मिक भाई, किसके घर पे आए आप?
हाँ ना.
नाम क्या है?
नाम क्या है? नाम में ही सब आ गया है इसके लिए.
किसने घर रखा है?
हाँ.
बघा ना, भात द्या.
मागे मागे सर, मागे सर.
ताट बघा किती छान साफ केलंय.
असंच जेवायचं असतं. मी घरी पण नेहमी असंच जेवतो. फक्त मी कांदा खाते, त्यामुळे कांदा राहिलाय, बाकी मी सगळं व्यवस्थित.
कांदा मी पण नाही खात.
हे हे संपलंय की ना तायडा? संपलंय ते प्रॉपर, काहीच नाही.
काटा आहे,
काटा आहे.
ए माऊली.
आताच फाईन दीदी पण.
हा, हा, हा.
प्रथा, प्रथा.
ताईकडे द्यायचं होता.
माझ्याकडे नाही, हातातून घेतलं असतं.
मगाशी बसण्यावर वेळ गेला, नाही तर उठण्यावर ना.
है काय ये कौन खाता है रे?
पापलेट इकडनं उडते, मुशी इकडनं उडते.
म्हणजे थोडा हाताने उडायला जागा पाहिजे ना, मग थोडंसं तुम्हाला अजून छान वाटेल नक्कीच.
बापरे, अंडा शेवटी दिले. ए बाई, येते का? लावू आहे, लावू.
बाय पुढच्या वर्षी पिणार. लगेच हात पुढे करायला.
काय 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 हा, हा? पटकन कानात कुसबुस करायला लागला.
मोहितो आणला ना.
त्याचा फेवरेट आहे.
तो तेच करतो, त्याने बाहेर एडिट केलंय.
अच्छा.
ताई, मग आपण कधी हॉटेल चालू करायचं सांगा.
हा.
एवढी माणसं
चालेल, करूया ना. एवढी माणसं आहेत आपल्याकडे कामाला.
सगळ्यांना काम वाटून द्यायची.
नवलेश कस्टमर हँडल करायला.
आम्ही टेस्ट करायला. टेस्ट.
बनवायला कोण
काय टेस्टिंगचं काय?
मी मी हॉटेलच्या बाहेर सगळ्यांना आतमध्ये आणणार.
हा हा, धरून धरून. आय, आजा आजा, हमारा ही आजा.
नाही तर लाईट लाईट.
हा हा, सोशल मीडिया.
सुनील, तू?
मी पैसे जमा करायला.
अकाउंट.
आणि तू काय करणार आहे? तुझं काय सोनू, तू काय करणार?
ही स्माईल, ही स्माईल देऊन सगळ्यांना बोलव.
हा, ये स्माइल देके मिठाई चलो आ जाओ.
वेटिंग वेटिंग सांभाळणार.
हा.
आजा आजा अंदर.
वेटिंग मध्ये बसल्यावर कोणी चिडलं बिडलं तर मग त्याला अरे तांबा आलाच.
मी येते ना, सीट भेटेल तुम्हाला ना बघू.
अरे.
योगेश दादा.
ए बाबा वा. नाही तर खरंच नाही. ए, नेहमी नाही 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 नाही.
ती म्हणे एवढी.
नाही घेतला तर मी रडेन.
अरे नाही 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 मी- अरे हे काय?
मी रडेन, मी रडेन, रडेन. नाही, असं नाही, असं नाही, छोटंसंच आहे.
काय बोलशील?
Thank you thank you.
अरे बापरे.
तुझ्यासाठी पण.
हे बघ.
Thank you, thank you.
ताई, आम्ही काहीच नाही आम्ही असंच चालवतो.
हे खूप झालं.
ताईला म्हणते.
ताई घे, ताई धर ताई.
हो बाई.
ताई हेझलनट आणि रोस्टेड आलमंड, जी माझी फेवरेट आहे रोस्टेड आलमंड.
ताईला ताईला तुला हो.
तुला पण पाहिजे? हा बरं घे, तू घे, तुला घे.
तू मोठ्याने घ्या.
हा.
बरं आहेस ना?
वा पकडली.
खाऊन टाका.
हा चालेल.
आई
हा नाही जाऊ. अरे राहू दे. अरे राहू दे.
अरे थांबवून ठेवलंस तू.
एक ओ योगेश, तुम्ही मोठे आहेत माझ्याहून.
अरे पाया पडायला लागली.
सद्गुरू तू लहान आहे की मोठा ते माहिती नाही, पण
अरे देव नाही.
लहान आहे एकदम लहान.
ताई बोलतोस तर ठीक आहे, पाय पडू शकतो.
मग
दादा दादा नाही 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 नाही
अरे ए.
नाही दादा, मी पडायला पाहिजे, तुम्ही अच्छा हा का?
चलो.
मग भावाने पडायचं असते.
अच्छा भावाने काय का?
हा बघितलं का?
आता
मावशी
अरे बापरे, नको.
आता आम्हाला घाई आहे फक्त लग्नाची.
झाली सुरुवात.
हा आता झाली सुरुवात. एवढा वेळ मी शांत बसलेली होती कारण सगळं जेवणाची धावपळ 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 होती.
तुझ्या भावाला घेऊन
तर दादासाठी आता आम्ही मुलगी बघायला सुरुवात करतोय. आणि कसं दोन हजार चोवीस मध्ये फायनल करायला पाहिजे आपण, नाही का?
मग कर्तव्य आता या इयरला आलंच पाहिजे.
हा करायलाच पाहिजे. येस.
येस.
तर दोन हजार चोवीस मध्ये आम्ही आमच्या दादांसाठी आता मुलगी शोधायला सुरुवात केली आहे. योगेश दादा असे लास्ट आहेत, पण योगेश दादांसाठी पण शोधतोय बरं का. बघून घ्या, हे बघा माझ्या दोन्ही भावांना बघून घ्या. या दादा इथे या.
या या या.
हा, हे आमच्या दोन्ही भावांना बघून घ्या तुम्ही.
रंजिता वधूवर सूचक मंडळ.
नाही नाही, मुळात हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत आला की लगेच मेसेज करा खाली.
हा लगेच मेसेज करा तुम्ही. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला पण मेसेज करू शकता, तुम्ही कमेंट पण करू शकता, म्हणजे मी लगेच कमेंट तुमची वाचून रिप्लाय नक्की करेन. आणि
तू म्हणेल की हा कार्यक्रम होता का?
नाही हो, दोन हजार चोवीस मध्ये मला नाचायचंय.
कधीपासून निघा कधीपासून निघायची तयारी आहे ना?
मग थांबा थांबा.
थांबा नाही थांबा ना थांबा थांबा, हळूहळू काय काय एक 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 घेऊन येते.
बरं वाटलं.
नाही, खूप छान वाटलं आणि माझी मनाची इच्छा पूर्ण झाली.
पण मस्त फ्राय मच्छी एक नंबर, जेवण एक नंबर,
आवडलं जेवण?
मस्त भन्नाट.
जबरदस्त.
जबरदस्त.
म्हणजे काल सोहळा आनंदाचा झाला असं वाटतच नाही की असं वाटतं आम्ही विशेष आज यासाठी आलो.
यासाठीच तुमच्यासाठी सोहळा आनंदाचा ठेवला होता. म्हणजे जर तो आयोजित केला तर त्याच्या निमित्ताने तुम्ही
काल काल
निमित्तानं
याल घरी.
अशोक दादा, काल सोळा आनंदाच होता, आज सोळा खवयांचा होता
पण वा वा, एक
हा, हे छान, हे छान.
है ना?
मस्त मस्त.
बरोबर बरोबर.
हे बघ काय
अरे काय आमचं कुटुंब आणि तुमचं कुटुंब करे.
एक झालं ना, त्याची ही भेट आहे. छान.
थांबा, मला उभं राहू द्या.
हा हा, तुम्ही बसून राहिलात तरी चालेल, असं काही नाही. हा बसा.
हा ये दुर्गेश.
दादा या या.
आई आई या.
मला वाटतं आज माझी पूर्ण गाडी आहे ना तुझ्याच गिफ्टने भरलेली आहे मागे. मला वाटतं आता खरंच आपण निघूया, कारण का जो अजून बसलो ना तर अजून
गिफ्टनेच भरली तर खरंच.
प्लस मला आता
नाही, मगाशी तेच म्हणत होता की खऱ्या खुऱ्या मुलीला लाजवेल असे एक्सप्रेशन्स आणि सगळं काय म्हणजे सगळ्यामध्ये माहीत ना.
हो, हो, हो. अरे मी तर त्यांना बोलत असते, तुझ्यासारखे एक्सप्रेशन तर मला पण नाही येणार.
हा,
म्हणजे असं ते लाजळ बिजळ असं मला
नाही, मला पण साडी घातली की
ती आमची डोंबिवलीच्या मावशी मुलगी होती ना, ती अशी बघत होती, मी बोललो, ती बोलते, नाही.
म्हणजे तिची अदाकारी असते ना मुलींमध्ये, महिलांमध्ये, ती अदाकारी मला नाही, ती एवढं आवडतो.
नाही, मी ना एवढे वर्ष करतोय ना, तर मी आता असं आई कशा बसल्या जातात तर समज मी साडीमध्ये असेल तर मग विचार करतो त्या बघितलं ना आई कशा बसलेल्या पदर सावरून बसल्या, तर मी तो विचार करतो की नुसती मी अशी नाही बसणार.
हा, हा. आणि मला बसायचं तर मी आपलं असं करून बसलो.
पदर घेऊन बसेल, खांद्यावरती तरी पदर घेईल. मग ह्या सगळ्या गोष्टी करून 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 त्या
हा.
ती गोष्ट आहे. आणि मी याला नेहमी बघितलं ना की असं खांद्यावरती प्रॉपरचा पदर असतो व्यवस्थित, म्हणजे ते असं सामाजिक कार्यकर्त्या वगैरे अशा, हा, मुलासारखं हा.
म्हणजे मुलासारखं ते हास्य जत्रेमध्ये कसं अरे बाबा तू आज बाईचा रोल करतो माहिती आहे ना,
तसा कोरा नसतो. सांगावं लागतं. हा.
नाही ते ते- त्याची
नाही, गॉड गिफ्टेड आहे ती कला.
गिफ्टेड आहे खरंच, छान आहे.
आणि ते काढल्यानंतर ह्या गेटअप मध्ये म्हणजे ह्या नॉर्मल याच्यात पण लोकं एवढं प्रेम करतात.
आणि नुसतीच ती कला नाहीये, ती तो कला जगवते पूर्ण ती त्या टायमाला.
हा, आणि तो जपतोय, जगवतोय, खरी गोष्ट आहे. ते घुंगरू एवढे तीन तीन किलोचे सांभाळून
आणि ते पण लगेच काढत पण नाही ना.
सहा किलोचे.
मला प्रश्न पडला, मी रोडला सांगते कपडे का नाही काढत तो?
हो, सहा का तयारी करून असं असं छम छम छम. अरे ह्याची तयारी झाली पण हा नंतर गेला आपल्या ह्याची तयारी झाली, माझी नाही मुलगी.
ते सोडा, रात्रीचा आमच्या बाजूलाच रूम होता, तो नशीब चमचम करत नाही आला.
आम्ही आहे ना रात्री हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये इकडे छमछम छमछम आवाज येतोय, घुंगरूचा आवाज येतो हॉटेलमध्ये. नंतर मला नाही ना, हा आश्मिक दादा इकडे बाजूला. अरे म्हणजे त्या हॉटेलमध्ये घुंगरूचा आवाज कुठून येतोय?
सांगत आले बोलते नाही, बोलते घाबरतील बोलते.
आणि मला रात्री पण माहित होतं की ह्याच हॉटेलला, नंतर ती गाडी आल्यानंतर कळलं की दादा पण इकडेच आहे.
अरे देवा.
पण मस्त, फुल फन. असं नाही की म्हणजे सोहळा झाला जबरदस्त,
एकदम मस्त.
आणि तू गिफ्ट पण एवढ्या सगळ्यांनी छान तू सगळ्यांना कॅरी केलं.
खरंच लय भारी झालं सगळं.
या खूप अगदी मनापासून मेहनत घेत घेते आणि यापुढेही घेत राहील. आणि फक्त इव्हेंट ते ऑर्गनाईज नाही करत आहे, तर ते इव्हेंटमध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती हा पूर्ण तो म्हणजे कसा आनंदी राहील ह्याचं म्हणजे तुम्ही थांबा थांबा थांबा, तुम्ही इकडे थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही इकडे का, तुम्ही ते केलं का, सगळ्यांना ते आहे ना जोपासते.
येस
आणि हे खरंच अ, परमेश्वराची कृपा आणि घरच्यांचे आशीर्वाद सोबत असल्याशिवाय नाही होत.
मग सगळ्यांना शिकायला मिळते आपल्याला.
आणि सगळं कसं रोहन मागे बॅकस्टेजला सांभाळायला असतो, त्याच्यामुळे मी ते सगळं करू शकते.
काल तर एवढी एवढी गडबड होती, भाऊजींनी कपडे पण नाही बदलले. तसेच थांबलो.
घेऊन गेलो होतो गाडीमध्ये, अजून गाडीत
हो, गाडीमध्येच कपडे.
हा.
त्याच्यामुळे मला तुम- तुमच्याशी भेटता आलं.
मावशी आमची केवढी खुश आहे.
बीजी मावशी राहिले.
एक तास झाला.
ही- ही- सुनबाई दाखवूनच नाही आता.
नाही पण चल दादा, मी काय म्हणते,
चहा पण तयार आहे.
दुसरं जेवण तयार झालं डिनरचं.
असंच आहे ते आपल्याला.
आता चहा पिऊनच निघा ना.
नाही, नाही, नको, नको, नको.
बाकी चहा प्यायची?
नाही, नाही, नको, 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 नको.
पाणी घेऊया. घे.
मी काय म्हणते, चिकन तयार झालंय आता.
काय? माहिती आहे मला.
तू जेवून घे आता.
मी काय सांगते, आता आपण सातपाटी, आपण थोडस आता समुद्रावर जाऊया, केळवा बीचवर जाऊया.
केळवा बीच, केळवा बीच. चिकन भुजिंग, चिकन भुजिंग फेमस.
हा दादा, खरंच सिरियसली जाम टेस्टी
दुसरा दिवस ठेवू आपण त्यासाठी.
नाही, खरंच वेळ काढा.
Specially
जबरदस्त.
स्पेशल येऊ, स्पेशल येऊ.
आता झोप आली असेल मग थोडं चहा प्या.
नाही नाही.
उडण.
हा ना. योगेश योगेश डायरेक्ट बाहेरच गेला. मी आता थांबतच नाही करायचा. हे बाई ताईचं काही भरोसा नाही, परत आलो.
योगेश जाऊ द्या.
योगेश नावाने बोललीस योगेश बोलतेला.
हा.
जाऊ द्या.
मोठा ना.
छोटा आहे तो, हा मोठा आहे.
हा मोठा. तुला आता योगेश होणार योगेश आणि
मलाही दुर्गेश म्हणलं तरी काय हरकत नाही. आपण काय अगदीच काय पंधरा वर्षाचा डिफरन्स नाही. हा, हा.
आणि हे तो मला नेहमी बोलतो, तुम्हाला नावानेच बोलणार, पण ते असं ते बोलता बोलता तोंडातून तसंच येतं ते.
बोलून बोलून वैतागलो, घसा सुकला.
काळजी घ्या, नाही चहा.
तुला दादा कुठे आहेत खाली?
हा, खाली.
खूप सोय केली सगळी.
दादा, दादा एक मिनिट थांबा, मी आली जरा. एकच सेकंड. उघडली तरी चालेल. हा घ्या. ॲक्च्युली ना माझ्याकडे ना प्रिंट केलेला आता मिळत नाही आहे, पण मी बनवून ठेवीन प्रिंट श्रीची.
काय?
स- स्वामींवरती ठेवायला तिकडे.
अच्छा. हा, हा.
वरती ऊन लागतं ना म्हणून मूर्तीला.
स्वामींची पण सोय केली.
Thank you so much.
त्याला असं हे आहे बघा, कटिंग आहे ना, तर ते तुम्ही असं करून अडकवून ठेवलात ना तर तो रुमाल खाली नाही सरकणार.
हा हा अच्छा.
हां, बॅक साईडने. हां, तसा घालायचा आणि मग तो उलटा फिरवायचा.
बरं, असा Shri Swami Samarth. Thank you so much.
Thank you कशाला.
स्वामी महाराजच्या इथून पण thank you.
आमच्या स्वामींनी पण thank you सांगितलं.
आपल्याला एवढं सगळं मिळालं तर आपण एवढंसं करायला पाहिजे ना.
हो. नाही नाही, मग काय. चलो चलो चलो. आणि thank you so much खूप खूप खूप.
ए दादा, thank you.
अरे, नाही, thank you त्याच्यासाठी नाही आहे, पण अं, खरंच म्हणजे इतकी दमली आहेस आणि तरी अं, इत- तोच उत्साह बनवण्यामध्ये आणि करण्यामध्ये.
चला.
आमचे काय, आमचे उत्साह कायम असतात चालू खाण्यापिण्यामध्ये.
चला, नीट जावा.
चल, Bye
bye.
Bye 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 bye.
परत बाय करायचं.
तुम्ही लवकर या सगळे आता मुंबईत. वाट बघतो.
मुंबई.
मुंबई.
आप मुंबई आ रहे हो?
आप मुंबई आहे.
अच्छा, डबल वन नंबर है, ग्यारह नंबर है. एक और एक ग्यारह.
टाटा.
Bye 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 bye.